याकडे कुठल्याही प्रकारच्या खासदाराचं लक्ष नाही आहे.
कुठलाही नाही. लक्षात.
यांना फक्त आणि फक्त जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, जाती जातीत भांडणं लावून आपलं फक्त उल्लू सीधा करायचं आहे.
विश्व परवाज में आप सभी का स्वागत है. आज हम आए हैं गंगापुर. गंगापुर जो क्षेत्र है ये एक ग्रामीण क्षेत्र है और लोकसभा के जो इलेक्शंस होने जा रहे हैं और पूरे शहर aurangabad sambhajinagar में जो चल रहा है, sambhajinagar aurangabad में जो चर्चाएं चल रही है अलग अलग कि आने वाला एमपी का जो इलेक्शंस होने जा रहे हैं तो एमपी कौन होगा. लेकिन जो मेन क्षेत्र है, जो मेन मतदार है, वो एक शेतकरी वर्ग है और वो ग्रामीण भाग से है. तो ये ग्रामीण भाग के शेतकरी वर्ग और यहाँ के मतदाताओं का क्या व्यू है, ये क्या लेने के लिए विश्व परवाज का एक स्पेशल टीम यहाँ पर आई है और हम ये इस क्षेत्र का दौरा करेंगे जहां पर ये इस क्षेत्र का एनालिसिस होगा और ये पता चलेगा कि यहाँ पर रुझान किस तरफ है. भाई साहब, आपका नाम बताइए.
मेरा नाम अनवर बागवान है. मैं एक फल विक्रेता हूँ, यहाँ पे रहता हूँ. छत्रपति शिवाजी महाराज चौक में एक छोटी सी दुकान चलाता हूँ.
आपका क्या विचार है कि जो आने वाला है जो खासदार का जो इलेक्शन है, एमपी का जो इलेक्शन है, तो आपको क्या लगता है कि आने वाला जो एमपी है वो आपके क्षेत्र को और आपके क्षेत्र को इसके पहले का जो एमपी रहा है और एमपी का जो कार्यकाल गया है, तो आपको लगता है कि ये इसके पहले वाला जो एमपी था तो उसने आपके क्षेत्र को ध्यान दिया है या नहीं दिया है, या क्या क्या किया है? आपका क्या विचार है?
आता 20 वर्षापासून आमचे समजा हे 2019 2024 लोकसभा इलेक्शन सोडत याच्या पहिले 20 वर्ष chandrakantkhaire साहेब हे आमचे खासदार होते.
बरोबर.
त्या लोकसभेच्या टायमाला त्यांनी संसदेमध्ये समजा असं एखादा, मला तर नाही वाटत की त्यांनी कोणता तरी एखादा आपल्या जिल्ह्याचं नाव तिथं सांगितलं असं बाबा, असं एखादा प्रश्न तिथं मांडला नाही की शेतकऱ्याचा मुद्दा असो, गोरगरीब जनतेचा असो. त्या टायमाला रस्त्याचे मोठी अडचण होती. आम्ही समजा गंगापूरून कधी aurangabad कडे जाणारा जो रस्ता आहे तर आमच्या 5 किलोमीटरला अंतर इतकं खराब रस्ता होता की तो रस्ता सुद्धा कित्येक दिवसानंतर तयार झाला. म्हणजे माझं एक वैयक्तिक मत असं आहे की MP आपला असा असावा की त्यांनी लोकसभेमध्ये म्हणजे गोरगरीब जनतेचं प्रश्न मांडले पाहिजे.
भाऊ, आपलं नाव सांगा.
राजू राजपूत.
राजू राजपूत. भाऊ, आपण काय करताय?
शेती.
शेती. तर आता हे जो येणारा जो भावी जो खासदार असेल तर तो खासदार तुमच्या gangapur क्षेत्रासाठी त्यांनी काय काय काम करावा ते तुम्हाला थोडा सांगितलं तर बरं होईल.
हा, बरोबर आहे. आता पाण्याच्या समस्या आहे आमच्या, रोडच्या समस्या आहे, वीजच्या समस्या आहे आणि त्या ग्रामीणमध्ये काही लक्ष देत नाही.
पाण्याचे, अच्छा, हा हा,
हे तुमचं बरोबर आहे म्हणणं.
हो. तर येणारा जो आधीचा जो खासदार होता, म्हणजे मी असं स्पेसिफिक एक खासदाराचं नाव नाही घेत, त्याचं 5 वर्षाचा आधीचा घेऊन टाका किंवा त्याच्या आधीचा पण घेऊन टाका, तर येणारे जितके खासदार होते तर असं आमच्याकडे आला होता का ते येणारा जो खासदार असतो तो ग्रामीण भागाकडे लक्ष नाही देत आणि ग्रामीण भागाकडनं जे मतदान येतो ते मोठ्या प्रमाणात येतो आणि त्यांना जिंकण्याचा जो प्रमाण असतो ते ग्रामीण भागातून येतो आणि ग्रामीण भागाला वगळण्यात येतो कधी पण.
देत नाही, बरोबर. हा हा. आता यावेळेस जर ग्रामीण भागातून राहिला तर आम्ही सरासरी ग्रामीणचे ग्रामीणलाच मतदान करणार, मग तो कोणता पक्षाचा असो,
हा, हो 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 हो,
पक्षाचे काही गेलं नाही आम्हाला, फक्त ग्रामीण तो लक्ष दिलं आमच्याकडं.
बरोबर. तर आता जो खासदार होता जसं imtyaz jaleel होते, तर हे imtyaz jaleel कधी तुमच्या क्षेत्रात आले का आणि तुमच्याकडे काही लक्ष दिलं का तुमच्या कार्यात वगैरे?
हा, नाही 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 नाही, आता नाही, कधीच नाही, नाही.
काही काही कधीच नाही आला. आपका नाम बताइए.
मेरा नाम सुल्तान सुभान शेख है.
तो आपको क्या लगता है कि sambhajinagar aurangabad का जो एमपी है, जो उसका क्षेत्र आपके gangapur तक आता है, तो gangapur और gangapur का ये जो क्षेत्र है, तो पिछले जो एमपी था तो उन्होंने कुछ ये क्षेत्र में और आपको इस क्षेत्र का काम हुआ है क्या gangapur का?
gangapur का क्षेत्र के बारे में तो अभी फिलहाल बोल नहीं सकते, मगर जो aurangabad का जो डेवलप हुआ है, सबसे पहले खासदार imtyaz jaleel साहब बने थे 5 साल पहले, तो उन्होंने सबसे स्टार्ट काम किया था अपने घाटी के बारे से स्टार्ट करा था, घाटी की स्वच्छता करे.
हाँ,
उसके बाद में जो है तो दूसरे रोड के उसके काम हुए और उसके बाद में अभी भी उनका काम चालू है.
अच्छा,
और आप फिलहाल देख सकते हैं आदर्श बैंक का जो घोटाला हुआ है उसमें कोई जो बहुत कस्टमर थे बैंक के जो थे ठेवीदार थे, उन्होंने किसी ने कुछ नहीं आवाज़ नहीं उठाए, मगर खासदार imtyaz jaleel साहब ने काम उठाए और सबको दिलासा दिए कि हम तुमको रकम और बैंक से जो है तो चालू रहेंगे उनका व्यवहार.
आदर्श, हाँ हाँ, आपलं नाव?
अर्जुन संतोष चारंगले.
चालेल. येणारा जो खासदार आहे तो खासदार तुमच्या क्षेत्रासाठी त्यांनी काय काम करावा आणि कसा असावा हे विचार.
आम्हाला रस्ते इंधन करून द्यावे त्यांनी, पाण्याची व्यवस्था करून द्यावी.
हा हा, अच्छा अच्छा अच्छा, रस्ते आणि पाणीची सोय करावी त्यांनी आणि तुमच्यासारखे यंग जनरेशनचे ज्या लोकांसाठी आहे त्यांच्यासाठी त्यांनी काय करावा असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला शाळा त्यांनी चांगल्या बांधून द्यावा, सरांना शिकायला लावा चांगलं.
रवींद्र देवळे, गंगापूर, नटराज पान मंदिर गंगापूर, मारुती चौक गंगापूर.
हो, आपल्याला काय वाटतो की येणारा जो खासदार आहे तो खासदार कसा असावा आणि तुमच्या क्षेत्रासाठी त्यांनी गंगापूर क्षेत्रासाठी काय काम केलं आणि काय काम करावा त्यांनी?
आता जे काम झाले असेल त्याचं जाऊ द्या, परंतु आता जो येणारा आहे आमचे मूळ जे आहे मुद्दे की रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे, आता थोडेफार जे काय होतात होत आहेत, पण जे राहिलेले जे आहे ते, त्यानंतर पाण्याचे जे समस्या आहे, नळाचं वगैरे पाण्याचं जे आहे ती एक समस्या आहे.
हो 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 हा हा, पाण्याची काय समस्या आहे तुमच्याकडे?
पाणी ती जरा <clears throat> म्हणजे पाणी तर भरपूर आहे, नॅचरल असं काही अडचण नाही आहे, परंतु जो सोडण्याचं त्यांचं जे हे आहे ते 8 दिवस, 4 दिवस, 15 दिवस असं थोडा जो हे असतो, त्याच्यात थोडी सुधारणा व्हावी की जेणेकरून व्यवस्थित पाणी रेग्युलरली यायला पाहिजे.
हा हो हो, रेगुलर. आपका नाम बताइए सब.
मेरा नाम शेख यूसुफ शेख इसाक. आने वाला खासदार तो ऐसा होना चाहिए कि भाई वो सबको लेके चलने वाला चाहिए, उसमें कोई जात, कोई धर्म, कोई भेदभाव उसमें नहीं होना चाहिए।
अच्छा, नहीं होना चाहिए.
हाँ?
हाँ हाँ, लेके चलने वाला.
सबको लेके चलने वाला चाहिए, ऐसा खासदार होना चाहिए.
हाँ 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 हाँ, कोई भी रहो, कोई भी समाज का रहो, हाँ हाँ हाँ
वो भले चाहे कोई भी हो, कोई भी हो, कोई भी समाज का हो, लेकिन ऐसा कि भाई उसको ऐसा लगे कि भाई मैं इनका हूँ और ये मेरे हैं,
हाँ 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 हाँ, बिलकुल बिलकुल, बढ़िया. ये बात तो सही है, ये बात तो सही है.
ऐसा हो बस, बाकी कुछ भी नहीं. फिर।
आपलं नाव भाऊ?
नमस्कार, माझं नाव वैभव मारुती धनायत.
हा हा हा
या ठिकाणी गंगापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व करतो.
हा
मागच्या 5 वर्षापूर्वी या ठिकाणी MIMचा खासदार निवडून आलेला होता आणि खासदार निवडून आल्यानंतर खासदाराचं प्रत्यक्षात जे काम असतं ते आत्तापर्यंत मला वाटत नाही का त्यांना आपण काय काम केलं पाहिजे हे समजलेलं नाही.
हा, अच्छा,
कारण खासदारांनी आपल्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये नवीन उद्योग आणले पाहिजे. दुसऱ्या देशातील लोकांकडून जे व्यवसाय आपल्या भागात येतात, म्हणजे ज्याला आपण फॉरेन इन्व्हेस्टमेंट म्हणतो, ती इन्व्हेस्टमेंट आपल्या ग्रामीण भागात कशी येईल आणि त्यातून नवीन तरुण लोकांना त्याच्यातून रोजगार कसा मिळेल याकडे 100% खासदारांनी लक्ष दिलं पाहिजे. नाल्या साफ करणं हे काय खासदाराचं काम बिलकुल नाही आहे.
काम नाही.
आणि कुठलाही खासदार असो, इव्हन भारतीय जनता पार्टीचा जरी खासदार असला तरी त्याच्याकडून, त्या खासदाराकडून आमची अपेक्षा 100% हीच आहे की त्यांनी ग्रामीण भागातील तरुणांना रोजगार दिला पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चरच्या नवीन नवीन गोष्टी आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये, गाव पातळीपर्यंत आणल्या पाहिजे.
हा,
त्याच्यानंतर आपण बघतो की शहरी भागामध्ये व्यवसाय करणं हा आज फार हार्ड होऊन बसलेला आहे. तर आपण ते व्यवसाय ग्रामीण भागात कसे डेव्हलप करू शकू, त्या व्यवसायाला अनुसरून ग्रामीण भागातल्या लोकांना आपण कसे दोन पैसे उपलब्ध करून देऊ शकू, शेतकऱ्यांना शेतीमालांना कसा भाव आपण उपलब्ध करून देऊ शकू, ज्याला की आपण MSP म्हणतो, शेतकऱ्याला त्याच्या भावाची MSP आपण कशी मिळवून देऊ शकू याकडे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर. MS
आपल्या भागात कोणती पिकं आले पाहिजे किंवा मग बाहेरच्या देशामध्ये काय शेतीविषयक डेव्हलपमेंट आहे या त्यांनी आपल्या भागात आणल्या पाहिजे. याकडे कुठल्याही प्रकारच्या खासदाराचं लक्ष नाही आहे.
कुठलाही नाही लक्षात.
यांना फक्त आणि फक्त जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, जाती जातीत भांडणं लावून आपलं फक्त उल्लू सीधा करायचं आहे आणि बस एवढ्याच गोष्टी या लोकांना करायच्या आहे.
मी बापू खाजेकर, शहराध्यक्ष RPI Athawale गट. या ठिकाणी आम्ही या वर्षापासून गंगापूर शहरवासियांसाठी या ठिकाणी पानपोईची सुरुवात केली, कारण की ह्या वर्षी जास्त प्रमाणात तापमान असल्यामुळं या ठिकाणी जे काही नागरिक आहे त्यांच्या पाण्यासाठी एक गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी पानपोई सुरुवात केली होती आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा एक प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला भेटला. आणि आपण जे MIMचे जे खासदार आहे imtyaz jaleel, त्यांनी आजपर्यंत जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या गंगापूर शहरामध्ये असं कुठलंही काम त्यांनी आजपर्यंत केलं नाही. आणि आज aurangabad जिल्ह्याचे जे नागरिक आहे त्यांनी त्यांना निवडून देण्यासाठी आपण या ठिकाणी कष्ट घेतले होते सर्वांनी. त्याच्या वंचितच्या माध्यमातून म्हणा, RPIचे जे काही आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते त्यांनी स्वखर्चानं तनमन धनाने काम करून imtyaz जलीलला निवडून आणलं. परंतु त्या imtyaz jaleel निवडून आल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम या जिल्ह्यामध्ये केलं नाही. त्यामुळं या ठिकाणी आंबेडकर समूह त्यांच्यावर नाराज आहे आणि त्यांना आता या ठिकाणी aurangabad जिल्ह्यामधून निवडून देणार नाही असं या आमच्या चळवळीतील जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना या ठिकाणी aurangabad जिल्ह्यामधून मतदान होणार नाही असे आम्हाला वाटतं.
मी बाबासाहेब भिवसाने, रिपब्लिकन सेना जिल्हा सचिव, aurangabad. मागच्या वेळेस वंचित बहुजन आघाडी आणि MIMची युती असल्यामुळे आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या शब्दाला या संपूर्ण जिल्ह्याच्या नागरिकांनी एक गठ्ठा भरघोस असं मतदान देऊन एक 20 वर्षापासून जे खासदार निवडून येत होता त्याला कुठेतरी ब्रेक बसून आणि एक चळवळीतून माध्यमातून MIMच्या माध्यमातून एक खासदार या ठिकाणी दलित आणि मुस्लिमाच्या माध्यमातून एक खासदार aurangabad जिल्ह्याला निवडून दिला होता.
आप बताइए कि ये जो खासदार थे तो वो खासदार ने इस क्षेत्र में कुछ काम किया है?
किया ना, रोड के इसके उसके काम के गट्टू बिठाए और दूसरे कई हॉल लिए।
अच्छा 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 अच्छा। अच्छा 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 अच्छा।
तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन सयाजी कांबळे, राहणार ढोरेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती sambhajinagar, aurangabad.
आपल्याला काय वाटतो की येणारा जो खासदार आहे तो कसा असावा आणि त्यांनी तुमच्या ढोरेगावाकरिता काय काम करायला पाहिजे?
हे बघा, सर्वप्रथम मत असं असतं की मतदार राजा हा समोरच्यावर विश्वास हा टाकतो की त्यांनी काम असे करायला पाहिजे. समजा विजेचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, त्यानंतर असे बरेचसे नाही का सांगण्यासारखे काम आहे, तर काम खासदाराने करायला पाहिजे. या आपल्याला हे असतं, हां, त्या पद्धतीनं काम करायला पाहिजे. कोणत्या पक्षाचा खासदार येऊ, फक्त नाही का त्याने विकास कामावर भर द्यायला पाहिजे.